मला येत नाही, मला येत नाही म्हणून आता आपल्या लोक विचारते, एवढं टाळ घेऊन भजन करता, एवढी कीर्तन करता, एवढी भजनं करता, एवढं रामायण भागवत सांगता, तुम्ही वैकुंठाला जाणार का? अरे आम्ही अंकुलीच्या वड्यात पडू दे, तुला काय करा, आम्हाला आवड आहे, आम्ही करतो. एक सांगतो, आता महिला मंडळ स्वयंपाक देखना करतो बरं का. काय काय महिला मंडळ इतका स्वयंपाक सुंदर करतो, तोंडानं खाऊ का वाटानं खाऊ का घरी बांधून नेऊ. पण काय काय बायका स्वयंपाक करताना अरे अरे निमा स्वयंपाक होत आला, अंगठ्यापासलं बोट नाकात फिरवते, अगा गा गा गा. म्हणून भजनात कीर्तनात बोट घालून आणि स्वयंपाक करताना नाकात बोट घालून. तुला द्यायचं नाही ना देऊ नको, तुला यायचं नाही ना येऊ नको, पण कशाला उगा व्यर्थ अडथळा का करतो, इंटरप्शन. तुला काय मिळतं महाराज करू नये तसं. हा हे केलं पाहिजे, एकमेका सहाय्य करू आणि अवघी कंठी राहो ना. मग हे नाम घ्यावं कसं हे नाही. लावणी मृदंग श्रुती टाळ घोष शिव ब्रह्मरसा. आता दोन वर्ष झालं मला साखर झाली आहे. मी सोलापूरला डॉक्टरकडे गेलो, त्यानं मला उलता पालता केलं, तपासलं आणि ते डॉक्टर म्हणला तुम्हाला साखर आहे, गोड काय खाऊ नका, लाडू खाऊ नका, जिलेबी खाऊ नका, पेढं खाऊ नका, गुलाबजामुन खाऊ नका, कलंगडं खाऊ नका, पपई खाऊ नका, ऐने सफरचंद खाऊ नका, डाळिंब खाऊ नका, गूळ खाऊ नका, रस पिऊ नका, हां तुमचं आईस्क्रीम खाऊ नका, ज्वारीची भाकर खाऊ नका, बाजरीची भाकर खाऊ नका, भात खाऊ नका, भज कुरवडी खाऊ नका. मी त्या डॉक्टरला म्हणलं पिंडी पिंडी घास गवत खाऊ का म्हणलं. अरे ह्या जीवानं काय खाव, ह्या जीवानं एकच खाव. ऐसे द्यावे काही दान आलो पतित शरण. वारकऱ्याने दान कोणतं द्यायचं? नम्र झाला भोता आणि तेने कुर.
तेने कोंडिले अनंता.
जगाला बंधन नाही पण वारकऱ्याला बंधन आहे. जगाला बंधन नाही पण भागवतकाराला बंधन आहे. जगाला बंधन नाही पण कीर्तनकाराला बंधन आहे.
तुकोबारांच्या गल्लीमध्ये एक माणूस कीर्तनाला नाही, भजनाला नाही, काय नाही. तुकाराम महाराजाला कोणतरी येऊन सांगितलं काय अमुक अमुक देवाचं नाव बी घेत नाही, भजन मी म्हणत नाही आणि येत नाही. तुकोबाराय म्हणले नुसतं घर दाखव त्याचं. मोठा लट वाडा, दिंडी दरवाजा. दिंडी दरवाजा कळला का? एक एक कवाडाची बाजू ढकलायला दहा दहा माणसं लागत होती. फलटणला शिवाजी महाराजांच्या सासऱ्याचा वाडा यावं तसला. किती माणसं, ती कुरळी कसली असेल, लव्हार कसली असतील. मी काल जाऊन आलो त्या वाड्यापाशी. हो, त्याला दिंडी दरवाजा म्हणतात. आणि दिंडी दरवाजा त्या मालकानं उघडला. तुकाराम महाराज म्हणाले विठ्ठल विठ्ठल. ती म्हणला तुकाराम मी तसलं काय म्हणत नाही, तू जा उग. ती पुढं चाललं तांबे घेऊन. तेव्हा नव्हतं ना बाथरूम नव्हतं की. आता सरकारनं कायदा काढलाय, कुठे जगा पण घरातच. आता कायदा काढला, कुठे बी जागा कसं बी जागा पण घरातच. अंकोलीचा सरपंच पंधरा हजार देतोय आहो. हो, तसं ती पुढं चाललं तांब्या घेऊन. तुकोबाराय मागं विठ्ठल तुकाराम तुक्या मी तसलं म्हणत नाही. तिथं गेलं बांधाच्या आड, खेडेगावात काय शेतात, ती बांधाच्या खाली गेलं आणि तुकाराम महाराजा बांधाच्या आडनं विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. त्यानं कसं तर उरखिलं, बांधा धोतर गुंडाळलं, बांधावर आला आणि लाता घालायला. म्हणशील का विठ्ठल, म्हणशील का विठ्ठल, म्हणशील का विठ्ठल. तुकाराम महाराज म्हणले तू म्हणल्यावर मी कशाला म्हणतोय, याच्यासाठी केला होता अट्टाहास. अरे भजन उभा उभा राहिलं नाही रे. प्रत्येक अभंग तुकोबारायांनी तोंडाला पोळवून घेतला, नाही पोळल्यावरच अभंग ठेवला हो. हां, उगा अभंग तयार होत नाही, लक्षात घ्या. दिलेला चेक बाउन्स होतो आपला, है की नाही? माळा परडी दानं घेऊन सुद्धा लोकांनी मत टाकलं नाही. आहो, खंडोबाची शपथ, बाळूमामा शपथ, तुळजाईची शपथ, ह्याची शपथ, कुठली शपथ काय कळत नाही काय गावात. मी कर्नाटकाला कीर्तनाला गेलतो, रपावळी झाली आणि विना दिला, ती माणूस विना घेऊन घरीच गेलं. काय गायबानं बघा, त्याचं मत झालं, याचं काम झालं काही. मग तिथल्या पाटलाला म्हणलं गौड येना येले हवं. ते म्हणला ए येना घरी ठेवून आला, आण जा वे लागतंय म्हणला दा.
बाबलातला गेलो, तिथं सकाळी म्हातारीचं श्राद्ध होतं. त्या माणसानं मला हार घातला आणि भुक्काजी लावला, बाळू मामा लावल्यावनी मलाच नव सगळ्या टाळकऱ्याला. हो, आणि आम्हाला आ, आ, सगळे आम्ही वान्यरावणी दिसायला लागलो. एकूण एक नाकाच्या नादी लागली बघा. महाराज सांगतात बरं, म्हणून करता ऐसे द्यावे काही दान, असं एक दान द्या. हिची दान रे गा देवा तुझा विसरण गुण गाईन.
विसरण व्हावा गुण गाईन आवडी, आ गुण गाईन आवडी.
आहे दान देगा देवा तुझा विसर न व्हावा गुण गाईन आवडे, आ गुण गाईन आवडे.
असं एक दान द्या, तुझी देवा विस्मृती होऊ नये, है की नाही? तुझी आठवण सातत्यानं राहावी. पांडुरंग ध्यानी पांडुरंगमणी जागृती स्वप्नी पांडुरंग सततम कीर्तयंतो मा यततंत दृढव्रता. तरी कीर्तनाचे नटनाचे नासिले व्यवसाय प्रसिद्धाचे आणि जे नामचे नाही पापाचे शिकिले देवा सातत्यानं. हा, एक माझं म्हणणं आहे, इथं मिळा नाटकी नव. हा, एक जणानं कीर्तन केलं, पंचवीस हार घातलं लोकांनी. किती आम्ही होतो तिथं. कीर्तन झालं त्याच्याजवळ गेलो, म्हणलं मानलं तुम्हाला, म्हणलं आम्हाला लग्नात सुद्धा हार नव्हता, मला तर काय होता काय लग्नात. हम्म पण राव तुमचं कीर्तन झालं, पंचवीस हार आणलं, तर ती म्हणलं पाच कमीच पडलं. म्हणला काय म्हणतोय, पाच कमीच पडलं. मी म्हणलं कसं काय? ती म्हणला तीस जणाला पैसे दिलत म्हणला. बळबळा परमार्थ घडतो हे रे. अरे लोकांच्या मनातून यावं लागतं. संत नकली पण नसावं. एकदा चोपदार माझ्यापासला येणा न्यायला आलं आणि पाया पडून वाकून येणा घेताना त्याच्या कमरेची दोन हजाराची नोट माझ्या पायाजवळ पडली. ती येणा घेऊन गेलं तर मी त्या दोन हजाराच्या नोटावर पाय दिला. अभंग कोणचा चालू होता? मागणे ते एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाय पान. या संताची निर्वी ह्याची मदत येई आणि काय तुझे न मागो देवा, तू का म्हणे आता उदार तू होई. हे चोरट्या असलं संत भेटून येऊ. संत कोणते भेटावे? बोले तैसा चाले.
त्याची वंदावे.
अरे माळकऱ्यानो लक्षात घ्या, तुमचं पाय धुतलेलं पाणी हे माझा अडाणी भाविक समाज पितो. त्यांना माहित आहे हा की सगळी सकळ तीर्थे कोणाच्या?
घडती त्या पायी
संताच्या पायावर. या समाजाला माहित आहे. एक सांगतो तुम्हाला, जमीन नसू द्या नाक सरळ असावं, पद नसू द्या नाक सरळ असावं, तुम्हाला कला न येऊ द्या नाक सरळ असावं, तुमचं बँकेत पासबुक नसू द्या, पॅन कार्ड नसू द्या, दारिद्र्यरेषेचं कार्ड नसू द्या, अर्ध्या तिकटाचं कार्ड नसू द्या, नाक सरळ असावं. हा समाज मूर्ख नाही तुमच्या पाया पडायला. हा समाज पाया कोणाच्या पडतो? जे मृदंग वाजवते त्याच्या बोटावरती समाज प्रेम करतो. तुम्ही कीर्तन भजन गाता, तुमच्या कंठावर हा समाज प्रेम करतो. हा समाज कीर्तनकाराच्या पोटावर प्रेम करतो. हा समाज अडाणी नाही. हा समाज तुमच्या आमच्या पाया का पडतो? जगात सरळ नाक असलेला एकच वर्ग आहे आणि तो वर्ग कोणता? बहु अवघड आहे संत भेटी आणि परी जगजेटी करुणा केली.
परिजगते
करुणा केली.
अरे संत भेटतच नाही, देव भेटतो की, देव भेटतो पण संत भेटत नाही. अ पूर्वी साधी गोष्ट होती, रेशनचं कार्ड दावल्यावर माल मिळत होता का नाही? ह्या सरकारनं काय केलं, चपटी मशीन दिली त्या दुकानदाराजवळ आणि अंगठा उमटला तरच माल. एक म्हातारी दुकानापुढं रडायली रेशनच्या, लाजी का रडता? ती म्हणजे लोकांचं काम करून करून अंगठ बुळबुळीत झाल्या तर एक बी रेषा उमटना, म्हणून मला माल नाही म्हणते. जाऊ द्या. बघा अंकुलीच्या लोकांनी मला कीर्तनाचे पैसे दिले तर त्यातलं ही धरा तुम्हाला पन्नास रुपये. म्हातारे म्हणले आजचं भागलं उद्या कोण दिलं? आता अगं आता आहे तर ती घे ग. अरे हाताच्या रेषा उमटलं नाही तर माल नाही. कपाळाच्या रेषा आपल्या कवा काढायच्या. अहो सोळा हजार एकशे आठ बायका कृष्णाला, पण शेवट कोणाबरोबर लावला? मथुरेची गवळण वेडी, चालताना डोळे मोडी, पदर सावरीला.
कसा खेळ आहे बघा. माणसं कलियुगात विनाकारण वाईट झाली हो. वाईट होऊच नका आणि वाईट करूच नका हो. मी रोज म्हणतोय, बायकोनं पोरानं मला लाता घालायला आणि बाहेर काढावं, हो बाहेर म्हणावं, म्हणत नाही की आहो. अरे घरातली माणसं लई हुशार. बायको तर मला म्हणली कुत्रा असलं तर ऐकत नाही, तुम्ही तर नवरा हो. मी चांगल्या वळीला बसवलंच बाई म्हणली. अरे प्रत्येकाची किंमत आहे, संताला किंमत नसती का? मी टी व्हीवर गेल्यावर बऱ्याच लोकांनी विचारलं, महाराज तुम्ही टी व्हीवर कसं गेला? मी आणि तुम्ही टी व्ही बघत ना? बघतो. मग टी व्हीवर हरणं, मांजरं, कुत्री, डुकरं दाखवते ती. मी माळकरी आहे गिरं. हा का किंमत नसावी आपल्याला? अरे आपल्याला सुद्धा किंमत आहे. कोणीही असू द्या, आपल्या कुणीही पाया पडत नाही. वारकरी सरळ असावा, निर्व्यसनी असावा, चांगला असावा, लक्षात घ्या. हा जीवनामध्ये ओंगळपणा नसावा, अज्ञान नसावं. प्रत्येकजण शिका. जी तुमच्याकडं एक रुपया आहे त्यातला चार आणि सप्त्याला द्या. मागाची पाळी आणून महाराज, पोकाराची गरज नाही. जीवनामध्ये थोडंफार हा एकल्याचा नव्हे खेळ, मन उनी मेळ जळ मेळावीला आहे की नाही?
मिळविला.
ही साधं आहे का? यांच्या पेटीच्या पहिल्या सप्तकात काळ्या पट्ट्याची संख्या पाच आहे. त्यांना विचार आहे का नाही बघा, पहिल्या सप्तकात काळ्या पट्ट्याची संख्या पाच आहे का? हां, राहावंच लागते. तसा एक सप्ताह करीत नसतो, गाव सप्ताह करता, लक्षात घ्या. ते संत भेटावेत. केले उपकार सांगू मी काय, बाप न करी आईशी माय, धर्मे त्यांचे देखिले पाय, दिल्याक्षय अभय.
बाप न करायचे माये देखील दिले अक्षया भयदान ग.
एकच अपेक्षा महाराज, तुम्ही माझ्यावर उपकार केला, मी तुमच्यावर उपकार केला. एक जण मला का नाही कीर्तनाला न्यायला मोटरसायकलीवर आलं आलं ते आलं सकाळपारी मंडपात. गाडी होती बॉक्सर मोटरसायकल, जुनी बॉक्सर. तिला पिकअप इतका विचित्र होता, ते आलं गाडी वळिवली आणि मी वर बसस्तोवर गेलो बी टांगडं उचलून. काय माणसं बघा. पुन्हा माघारी आलं आणि मलाच म्हणतोय बसला का ना? मी म्हणलं मी वान्यर आहे वैर. आता आमच्यात एक ठाईची चाल म्हणते, तुमच्या मराठवाड्यात सर्रास ठाईची पहिली चाल आहे, टाळी वाजवा. ठाईची चाल काय घ्यायची, अभंग पाठ होतो, यांना माहीतच नाही. आमच्यातलं जे ठाई म्हणतं चित्रलो मी घरला जातो, तो अभंगच म्हणीन ना घरला जा. अरे गोड गा ना, देखणं गा, सावकाश गा, ठाईच म्हण, तोडी म्हण, मालकंस म्हण, चंद्रकंस म्हण, भीमप्लस म्हण, आसावरी म्हण, वर्षा म्हण, शिवरंजनी म्हण. तुला नको वाटते काय? नाही तर साधं म्हण. आणि साधं म्हण म्हणल्यावर अभंग कोणचा म्हणतो? आले देवाजीचे मना ते ते म्हणजे सप्ताह मोडावा. एक जणाचं प्रेत चाललं होतं, येणं करायला काय म्हणला दुसरा माणूस, येणं करी तुम्ही पहिला अभंग म्हणला, पहिला अभंग म्हणा. ती म्हणला सण दिवाळीचा आला नामा, ती पाकवाच्या पाकवाज घेऊनच गेला अंगावर. ही सण दिवाळीचा सण आहे वैर म्हणला, माणूस मेलय. अभंग त्या त्यावेळेला तो गोड दिसतो है नाही, तो तो अभंग म्हणावा. संत मायबाप त्याची माझे हित करीती सकळ, आणि जेणे हा गोपाळ कृपा करी विठो.